नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे मखाण्यापासून रेसिपी. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन आणि आपल्या हाडांसाठी भरपूर उपयोगी असलेला पदार्थ आहे. मुलांना नक्कीच हा पदार्थ करून द्या, ते उड्या मारून मारून खातील, इतकी छान रेसिपी होते. आता मी मखाना घेतलेला आहे दोनशे ग्राम, पाव किलोला थोडासा कमी. आता त्याचप्रमाणे गुळही घेतलेला आहे वाटीभर आणि तो किसून नाही घेतलेला, असाच ठेचून घेतलेला आहे. अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे. तिळामध्ये सुद्धा छान प्रोटीन, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे थंडीमध्ये तीळ हा पदार्थ नक्कीच खायला पाहिजे. आपल्या शरीराला ग्रीस करण्याचं काम नक्कीच तीळ करतो. गुडघ्यांना, हाडांना असा उपयोगी पडणारा तीळ हा पदार्थ ह्या रेसिपीला घालायचा आहे. आणि मखाना म्हटलं तर खायला कंटाळा करतात मुलं, कारण त्याला चवच नसते. पण आपल्याला एवढा चवीचा बनवायचा आहे का मुलं उड्या मारून मारून खातील. आता तीळ छान भाजून घेतलेले आहे अर्धी वाटी. आता एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. त्या तुपावरती आपल्याला मखाणे भाजून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मखाणे स्लो गॅसवर कापा, सॉरी भाजा स्लो गॅसवर, कारण ते पटकन जळा जळू नये आणि त्याच्यामध्ये कुरकुरीतपणा आला पाहिजे. सतत हलवत राहायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर क्रंची होतात. हे पहा, अजून भाजले नाही, तुटत नाही, याचा अर्थ भाजलेले नाही. त्यामुळे छान परतत राहायचं आहे आणि दाबून बघायचं आहे आपल्याला. जर पटकनी खुसकनी तुटला तर म्हणायचा आपला मखाणा छान भाजून झालेला आहे. आता परत पाहू, हे पहा, पटकनी तुटला याचा अर्थ आपले मखाणे आता भाजून झालेले आहे. तुपात भाजल्यानंतर छान लागतात मखाणे. आता परत एक आपल्याला चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि जो गूळ आपण ठेचून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, फक्त गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे आणि कितपर्यंत मेल्ट करायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे.
जास्त कडक पाक करायचा नाही. गूळ म्हटलं का गुळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम हा पदार्थ गुळामध्ये भरपूर असतो आणि थंडीमध्ये गूळ खाणं हे आपल्या शरीरासाठी सुद्धा फायदेशीर असतं. गुळाचे आपण तिळगुळाचे लाडू बनवतो किंवा आपण मेथीचे लाडू बनवतो थंडीमध्ये हाडांसाठी किंवा आपल्या कंबर, गुडघे यासाठी खूप उपयोगी पडणारा पदार्थ आपण बनवतो थंडीमध्ये. तसेच हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा, हाही तेवढाच तुमच्या शरीराला उपयोगी पडणारा पदार्थ आहे. आता आपला पहा गूळ छान वितळला आहे आणि बुडबुड्यासुद्धा आलेला आहे आणि गुळाचा कलरसुद्धा बदललेला आहे. ह्या स्टेजला आपल्याला वर खाली करून पाहायचा गूळ छान अशी वर खाली करून तार धरली का आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. हे पहा, सुंदर पदार्थ होतो कुरकुरीत असा. तुम्ही कधी केलाय का? केला नसला तर जरूर करून पहा. तुमची मुलं हा पदार्थ एका दिवसातच संपवतील, इतका मस्त पदार्थ होतो. आता आपला गूळ झालेला आहे पहा, छान असं तार धरलेली आहे थोडीशी वितळून. त्याच्यात आपण घालून घेऊ आता मखाणे. अख्खेच घालायचे आहे कारण मखाणे आपण छान भाजलेले आहे त्या त्यामुळे त्याला कुरकुरीतपणा आलेलाच आहे. आता सगळा गूळ आपल्या मखाण्याला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटेल गूळ मखाणे मध्ये घातला तर चिटकून राहतील, अजिबात तसं होणार नाही. छान सुटसुटीत असा मखाणा एक एक दाणा सुटतो. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. आता आपण तीळ घातलेले आहे ते सुद्धा त्याच्यात घालून घ्यायचे. पहा, प्रोटीन, विटामिन्स, कॅल्शियमनी भरलेला पदार्थ हे करून ठेवा म्हणजे मुलांच्या भुकेसाठी किंवा कुठे तुम्ही बाहेर गेला तर मगे मध्ये मध्ये मुलं चॉकलेट, कॅडबरी असं मागतात, त्या बदल्यात तुम्ही हे खायला द्या. खरंच खूप उपयोगी पडणारा पदार्थ आहे आणि कितीही दिवस राहू शकतो हा पदार्थ, महिना दोन महिने राहू शकतो. तेवढा तर राहणारच नाही, आठ दिवसातच तुमचा हा पदार्थ संपून जाईल, इतका ख कुरकुरीत होतो.
आता सगळीकडे तीळ आणि गूळ लागून झालेला आहे आपल्या मखाण्याला आणि तारही धरायला लागले पहा छान असा. तुम्हाला दाखवते एकमेकांना मखाने चिटकून पहा, मध्ये तार धरते, याचा अर्थ आपला पदार्थ एकदम परफेक्ट झालेला आहे. आता सगळीकडे हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. परत एकदा दाखवते, हे पहा चिटकून मध्ये तार धरते पहा, है ना, असं झालं पाहिजे. तर आपला पदार्थ झाला समजायचा आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून आपल्याला पुढची प्रोसेस काय करायची आहे पाहायचं आहे. असा पदार्थ नक्की करून पहा आणि रंजना कद किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आता गॅस बंद केलेला आहे आणि सुंदर रेसिपी तयार झालेली आहे. आपण एक परात घ्यायची आहे, त्याला थोडंसं तूप लावायचं आहे. नाही लावलं तरीसुद्धा चालेल, पण आपण तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर नक्कीच लावा. आता त्याच्यामध्ये आपल्याला मखाण्याचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे थंड करायला, कारण आपलं पॅन गरम आहे. त्याच्यात ठेवलं तर मखाण्याचा असा लाडू होऊन जाईल. आपल्याला लाडू करायचा नाही, आपल्याला एक एक मखाणा असा वेगळा करायचा आहे. हे पहा, आता थंड करून घ्यायचा आहे मखाना आणि कसा वेगळा होतो ते तुम्हाला पाहायचं आहे. एक एक सुट्टा करून घ्यायचा आणि थोड्या वेळाने जर थंड झालं ते आपापच सुट्टे होतात. नुसतं आपण हाताने इकडे तिकडे केलं तर पण एक एक मखाणा सुट्टा होतो. आता पहा, परातीत ओतल्यानंतर थंड तर झालेलंच आहे. आता तुम्ही मखाना वेगळा करू शकता. सुंदर रेसिपी आहे, टिकण्याजोगी आणि शरीराला तेवढीच फायदेशीर. हे पहा, सहज निघले जातात एक एक मखाना वेगळा, अजिबात चिटकून राहत नाही. मैत्रिणींनो, आपल्याला पाक वगैरे काही केला नाही म्हणून हे निघत आहे. जर तुम्ही कडक पाक केला तर एक एक मखाना सुट्टा होणार नाही. हे पहा, आता तुम्हाला ओतून दाखवतो, इतका छान कुडकुडीत आवाज येतोय. एक एक मखाना सुट्टा झालेला आहे. आता हा स्टोअर करून ठेवा बरणीमध्ये, हवा बंद, महिनाभर काय दोन महिनेसुद्धा राहील. नक्की करून पहा. कॅल्शियम प्रोटीननी भरलेला मखाना चटकदार असा दिसतोय पहा, छान डोळ्यात बसणारा, तीळसुद्धा आहे त्याला.
करून मुलांना नक्की खायला घाला. आणि एकदा परत सांगते, तुम्हाला आवडला तर कमेंटमध्ये जरूर कळवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपीत.